अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत प्रभाग क्रमांक बारा मागासवर्गीय अ जागेमधून सौ रुपालीताई अंबादास गोटीपामुल यांनी मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. हा अर्ज श्री अंबादास गोटीपामुल यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करताना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समाजकार्याची भक्कम पार्श्वभूमी असलेल्या रुपालीताई यांनी महिलांचे सक्षमीकरण, मागासवर्गीय व वंचित घटकांचे हक्क, गरजू कुटुंबांना मदत, आरोग्य, शिक्षण व नागरी मूलभूत सुविधांसाठी सातत्यानं काम केले आहे. यावेळी रुपालीताई म्हणाल्या की, सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरले असून ना पैशासाठी ना जातीसाठी तर केवळ सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी माझे समाजकारण सुरू आहे. निवडून आल्यास प्रभागातील प्रत्येक प्रश्नाला न्याय देत नागरिकांचा विश्वास टिकवून काम करेन. यावेळी श्री अंबादास गोटीपामुल म्हणाले की, सौ रुपाली अंबादास गोटीपामुल या गेल्या अनेक वर्षांपासून समाजकारणाशी प्रामाणिकपणे जोडलेले आहेत. महिलांचे प्रश्न, मागासवर्गीय व वंचित समाजाचे हक्क तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी सातत्यानं काम केले आहे. पैसा, जात किंवा सत्तेच्या जोरावर नव्हे तर जनतेच्या विश्वासावर उभे राहून त्यांनी समाजकार्य केले आहे. प्रभाग बारामधील नागरिकांचा विश्वास आणि पाठिंबा त्यांना नक्कीच यश मिळवून देईल असा मला ठाम विश्वास आहे.
मी सौ रुपाली अंबादास गोटीपामुल, प्रभाग नंबर बारा अ, नागरिकांचा मागास प्र- प्रवर्ग या वार्डातून उभे आहे. सर्वांनी मला मतदान करावे. आपलं मत मौल्याचं आहे, हीच विनंती.
मी अंबादास भीमराज गोटीपामुल, माझी मंडळी उभी आहे रुपाली अंबादास गोटीपामुल आणि मी प्रभाग क्रमांक अ बारा अ आणि मा- चिन्ह माशाल चिन्ह आहे आणि सर्वांनी म- मतदान करावं.